सारंगखेडा येथे घोड्यांची नृत्याची अनोखी स्पर्धा संपन्न. सारंगखेडा राज्यातील घोड्याची नृत्य स्पर्धा घेण्यात आली. त्यात प्रामुख्याने मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, राजस्थान, कर्नाटक, पंजाब आदी राज्यातील घोड्यांचा स्पर्धेत सहभाग होता. नुकरा प्रजातीचे तसेच मारवाडी प्रजातींचे अश्वनृत्य करताना दिसत होते. दोन पाय वरती करून उपस्थित प्रेक्षकांना नमस्कार करून आभार मानताना दिसत होते. प्रेक्षक त्यांच्या कलेमुळे त्यांना टाळ्यांची दाद भरभरून देत होते. स्पर्धेमध्ये धमाल नृत्य, चौताला, एक पायी नृत्य, अदर नृत्य, नागिण, गजरा व तितरी सारखे नृत्यकला अश्व सादर करत होते. घोड्याव्यतिरिक्त मालकाच्या इतर वैविध्यपूर्ण कलांचा विचार केला जाणार नाही, फक्त घोडा नृत्याचा विचार केला जाईल. 7 मिनिटांची वेळ देण्यात आली होती. दिलेल्या वेळेत घोडा नृत्य पूर्ण करत होता. वेळ झाल्यावर घोड्याला बाहेर काढले जात होते. कोणत्याही मालकाने किंवा प्रशिक्षकाने घोड्याला हाताने किंवा काठीने मारले तर त्याला नृत्य स्पर्धेतून बाद केले जात होते. परीक्षणवेळी घोड्याची चाल व त्याच्या कलेचे परीक्षण बारकाईने केले जात होते. स्पर्धेचे परीक्षण प्राध्यापक विजय बैरागी, अहिल्यानगर आणि बंटीभाई अश्व प्रशिक्षक, इंदोर यांनी केले. स्पर्धेसाठी प्रत्येकाने पारंपरिक वाद्याचा उपयोग केला. नृत्याने अश्व पर्यटकांना आकर्षित करत होते. घोड्यांचं नागिण नृत्य लागल्यानंतर प्रेक्षक टाळ्या आणि शिटी वाजवत दाद देत होते. अश्वांच्या नृत्यासाठी डफ मागविण्यात आले होते. दुपारी 12 वाजेपासून तर सायंकाळी 7 वाजेपर्यंत स्पर्धा चालली. 21 घोड्यांमधून प्रमुख 5 घोडे निवडण्यात आले. प्रथम क्रमांक गुजरात येथील प्रदीप यादव यांची माही, द्वितीय अमरावती येथील शाहिक इम्रान यांचा राजू, तृतीय अहमदाबाद येथील जितुभाई यांची तेगली, चौथा क्रमांक इंदोर येथील धनंजय जैन यांची काजल, पाचवा क्रमांक बडोदा येथील मुस्ताक पठाण यांची सूर्या यांनी पटकावला आहे. अश्वांना चेतक फेस्टिव्हलची ट्रॉफी व सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष मस्ते, अतिरिक्त पोलीस अधिकारी कांबळे, चेतक फेस्टिव्हलचे अध्यक्ष जयपालसिंह रावल, प्रणवराजसिंह रावल आदी मान्यवर उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Sarangkheda.